Three चेअर्सच्या ख्रिसमस स्पेशल एपिसोडमध्ये मी आली आहे प्रज्ञा जोग यांच्याकडे. प्रज्ञाताई बरीच वर्ष अमेरिकेत राहिली आहे, त्याच्यामुळे ख्रिसमसला काय वेगळं करता येईल आणि भारतीय संस्कृतीला काय चालेल असे प्रकार आज ते आपल्याला करून दाखवणार आहे. So welcome to my channel.
Thank you Bhakti, मला इथे तू ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल.
Yes.
आणि मला खूप आवडेल तुला सांगायला की अमेरिकेत आपला नॉर्मल जो ट्रेडिशनल प्लम केक असतो त्याच्याऐवजी अजून काय ऑप्शन्स आपल्याला करता येतील.
हो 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 सो आज आपण काय करतोय?
आज आपण इथे हा banana bread केलाय.
ओके.
आणि हा banana ब्रेडचं वैशिष्ट्य म्हणजे हेल्दी पण येतो खूप, कारण आपण ह्याच्यात सगळे इन्ग्रेडियंट्स अगदी म्हणजे एकतर घरात जे असतात ते आणि प्लस व्हीट फ्लार म्हणजे आपलं गव्हाच्या पिठापासून बनवलेलं आहे, त्यामुळे आणि बनानाज म्हणजे केळी तर घरी असतातच कायम, त्यामुळे तसा तो हेल्दी प्लस टेस्टी आणि ख्रिसमसला करता येईल असा एक वेगळा प्रकार आहे.
ओके ओके. हो. ओके ओके. हो, घरी असतात. हो हो हो. ओके. ओके. सो आम्ही हा केक बघतो, तोपर्यंत तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
banana ब्रेडला लागणारं आता साहित्य बघूया. हे आहे गव्हाचं पीठ 1.5 वाटी, त्याच्यात आपण घातलं आहे थोडंसं दालचिनी पूड एक पाव चमचा, पाव चमचा वेलची किंवा आपण जायफळाची पूड घालायची आहे.
ओके.
आणि त्याच्यातच आपण घातलंय 1.5 चमचा म्हणजे 1.5 टीस्पून बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा.
ओके. Okay.
Okay, दोन्ही लागतं याला, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा.
Okay. Okay. ओके.
त्याच्यानंतर इथे आपल्याला अगदी छान पिकलेली 5 मोठी अशी केळी घ्यायची आहेत. जर छोटी असतील साईजनी तर 6 तरी लागतील.
Okay. ओके.
त्याच्यानंतर इथे बदामाचे काप घेतलेत, हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर घालायचे असतील तर तुम्ही घाला, वगळायचे असतील तर वगळू शकता.
ओके. ओके.
त्याच्यात अर्धा वाटी ब्राऊन शुगर आहे. ही Brown sugar म्हणजे हेल्थच्या दृष्टीने आपण ब्राऊन शुगर वापरली आहे.
Okay.
जर आपल्याला हवी असेल तर पांढरी साखर पण वापरू शकता.
ओके.
ह्याच्यात अर्धा वाटी तेल आहे आणि हे रिफाईंड तेल घ्या म्हणजे वास येणार नाही केकला.
ओके. Okay.
आणि हा थोडा एक अर्धा टीस्पून आपण व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे.
ओके. ओके.
तर आता ह्याच्यात मी केळ्यांचे तुकडे असे घालून घेतलेत.
ओके.
त्याच्यात ही ब्राऊन शुगर आपण ऍड करतोय. आता आपण ते मॅश करतोय. ह्याचे चांगले मॅश व्हायला पाहिजे. हे असे छान मॅश झाले साखर आणि बनानाज की त्याच्यात आपण हे आता तेल घालून घेऊयात. त्याच्यानंतर हा व्हॅनिला इसेन्स टाकूया. ते एकदा फिरवून घेऊया. साहित्य जे एकत्र ठेवलं होतं ते थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि आता थोडं थोडं आपण ह्याच्यात घालून फिरवायचं आहे. आपण अख्खं गव्हाचं पीठ ह्याच्यात आता घालून घेतलेलं आहे. आता आपण फिरवलंय थोडंसं तर ते असं चिकट दिसतंय असं आणि थोडं घट्टसर असतं, पण काही घाबरायचं कारण नाही, ते तसंच असायला पाहिजे.
हं, हं.
ह्याच्याहून पातळ उलट नसलं पाहिजे, कारण आपला हा ब्रेड आहे, केक नाही आहे.
ओके. ओके.
तर ते थोडंसं एकजीव होईपर्यंत आपण फिरवतो आणि खूप फिरवायचं नाहीये, असं व्हायला हवं, ते गोळा होऊन यायला पाहिजे.
हं, हं, हं.
आणि ज्यांच्याकडे हा मिक्सर नसेल ना, हँड मिक्सर, त्यांनी हाताने जरी फिरवलं तरी ते पटकन एकजीव होऊन येतं.
हं, हं, हं.
काही फार त्याला बीट करायचं नाही आपल्याला, Just mix व्हायला पाहिजे, एकजीव व्हायला पाहिजे.
Okay. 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 Okay.
Okay, आपण असं हाताने जर फिरवायचं म्हटलं तर ते एका डिरेक्शन मध्ये गोल असं फिरवायचं.
Okay.
आणि Spatula असेल तर सर्वात चांगलं, नसेल तरी चमच्याने पण फिरवता येतं.
Okay. हो, हो. ओके.
आता हे तयार आहे आपलं पीठ. हे असं बघू शकता तुम्ही, पडत नाही ते, असं चिकट आहे असं.
ओके. अच्छा. ओके. हं.
आता त्याच्यात ऑप्शनल आपण थोडे बदामचे काप ठेवले होते, तर ते मी थोडे आत टाकतीये.
हो.
आणि थोडं मी वरून लावायला ठेवते.
हो.
ओके. आणि हे असं हलक्या हाताने मिक्स करायचं. ठीक आहे. आणि आता इथे आपण जो तयार करून ठेवलेला ब्रेडचा लोफ पॅन आहे हा, तेल आणि त्याच्यावर कणिक टाकून त्याच्यात आता मी हे जे बनवलंय आपण बॅटर ते घालते.
हो. हो.
हे असं आपण घातलंय, थोडं इव्हन आउट करून घ्यायचं, फार नाही. आणि ह्याच्यावर आता आपण थोडेसे बदामाचे काप टाकूया. आणि हे आता 200 डिग्री सेल्सिअस ओव्हन आधीच तापून घ्यायचा, प्रीहीट करून घ्यायचा ओव्हन.
हं, हं, हं.
आणि त्याच्यात आता 200 डिग्रीला आपण आत ठेवायचं आहे.
हं, हं, हं.
साधारण एक 35 ते 40 मिनिटं लागतात, कधी कधी थोडेसे जास्त पण लागू शकतात, ते आपण बघायचं मध्ये.
Okay. Okay.
पण 35-40 मिनिटं तर हातच नाही लावायचा, ते आत ठेवून द्यायचा.
Okay. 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 Okay.
तर आता आपण तो ओव्हनमध्ये ठेवूयात. हा ओव्हन प्रीहीटेड आहे, त्याच्यात मी आता हे ठेवते. आता 40 मिनिटांनी आपण बाहेर काढलाय.
हं.
हा banana आल्मंड ब्रेड आहे आणि ह्याच्यात आता आपण टूथपिक अशी घालून बघितली की ती पूर्ण स्वच्छ येते, चिकटपणा त्याला अजिबात नाही आहे, तो झालेला आहे.
हं.
आणि रंग पण बघू शकता, थोडा गोल्डन ब्राऊन झालाय, सुंदर कलर आलाय.
ओके. हो. हो, हो. आपला banana केक छान तयार झालेला आहे. तुम्ही बघितलं ताईने किती छान केक तयार केला आणि सोपा आहे. सगळेच पदार्थ घरी घरी होते, त्याच्यामुळे मग करायला अगदी सोपं आहे.
हो, अगदी.
म्हणजे ज्यांना प्लम केक करता येत नसेल किंवा ऑर्डर देणं शक्य नसेल ते अगदीच करू शकतात ना?
अगदी अगदीच. आणि काय आहे, प्लम केकला प्रोसेस खूप मोठी आहे.
हो, हो.
आठवडा, 10 दिवस, एक महिना अशी ती प्रोसेस आहे.
हो, हो. हो.
ह्याला तसं नाहीये. ह्याला म्हणजे पटकन इन्ग्रेडियंट्स घेतले, मिक्स केले आणि तू बघितलंसच की मिक्स करायचंय फक्त, असं काहीच नाही की खूप बीट करायचंय किंवा काहीच नाही.
हो, हो. हो. हो, हो. हो. हो, हो. हो.
नुसतं मिक्स करायचंय आणि ओव्हनमध्ये ठेवायचंय.
हो. हो, हो.
आणि ओव्हन नसेल तर तुम्ही नॉर्मल कुकरमध्ये जसं तुम्ही एरवी बनवता तसंही करू शकता.
हो, हो. हो, हो, हो. मी चव बघते.
हो, अगदी.
मस्त झालाय. एकदमच छान झालाय. banana चा एक वेगळा असा छान फ्लेवर याला आलाय आणि नेहमीचं असं नुसतं केळं खाण्यापेक्षा हे खायला मजा येते आणि थोडंसं असं ते ब्राऊन झाल्यामुळे थोडंसं असं खरपूस जो एक चव घेते ती याच्यात येते.
खरपूस.
त्याच्यामुळे हा एकदमच छान आहे. मला स्वतःला हा आवडला.
हा जो पदार्थ आज आपण बनवलाय, हा ब्रेड, हा अतिशय हेल्दी आहे, कारण एकतर केळी आहेत, गव्हाचं पीठ आहे, तेलही खूप कमी आहे, ह्याच्यात बटर नाही आहे.
हं, हं. हं. हं, हं. हो. हो. हो, हो. हो, सगळ्यात महत्त्वाचं.
हा, आणि रिफाईंड ऑइल आहे आणि ह्याच्यात आपण नट्स टाकलेत.
हो, हो. हो.
ह्याच्यात तुम्ही एक व्हेरिएशन म्हणून वेगळे सीड्स, म्हणजे पंपकिन सीड म्हणा, सनफ्लॉवर सीड्स म्हणा, काय तुम्हाला जसं मिक्स अँड मॅच करायचं असेल तसं तुम्ही करू शकता.
हो, हो. हो, हो. अगदीच. हो, हो. हो, हो, हो. हो.
त्यामुळे हा मुलांना देण्यासाठी हा अतिशय चांगला पदार्थ आहे आणि हा टिकतो साधारण एक 4-5 दिवस बाहेर टिकतो.
एकदम छान पर्याय आहे. Okay, okay. आणि फ्रिजमध्ये ठेवला तर?
फ्रीजमध्ये ठेवला तर अगदी आठवडा 10 दिवस आरामात राहतो.
ओके.
त्यामुळे हा नक्की करून पहा.
हो, नक्की, नक्की. नक्की करून पहा हा केक. Thank you so much. तू इतका छान, सोपा आणि चटपटीत असा हा पदार्थ दाखवलास त्याबद्दल.
हो, आणि thanks to you की मला हे जरा वेगळा प्रकार एक इंडियात लोकांना सांगता आला की ख्रिसमसला हे पण तुम्ही करू शकता आणि खूप सोपा.
हो, हो. हो. हो, नक्की, नक्की. हो, तर तुम्ही हा नक्की करून पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला ते. पुन्हा भेटूया नवीन एक एपिसोडसह ताईबरोबरच नवीन recipe घेऊन. तोपर्यंत Three Cheers.